मी शेखर काळे. आज आपण अ, आपल्या कंपनीचे प्रतिनिधी अक्षय मंडलिक साहेबांचे की फार्मर अशोक शेठ यांच्या टोमॅटो प्लॉटवर आलो आहे. अ, मंडलिक साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी आपल्या कंपनीचं पिस्टार हे या टोमॅटो प्लॉटवर वापरलं आहे. तर अ, त्याचे रिझल्ट आणि त्यांनी का वापरलं हे त्यांच्याच तोंडून ऐकू आपण. नमस्कार शेठ, आपलं नाव?
नमस्कार, मी अशोक नेहरकर, अ, राहणार खामगाव, तालुका जुन्नर. तर माझ्या प्लॉटवर आपल्या व्हिजिट देण्यासाठी आपल्या फार्मसन कंपनीचे अक्षय मंडलिक सर आले होते. तो प्लॉट त्यावेळेस असा म्हणजे पाहिजे असे त्याला ग्रोथ नव्हती. तर त्यांनी मला सजेशन केलं का म्हणजे आमच्या कंपनीचा तुम्ही पी स्टार वापरून बघा, तुम्ही कोणतं जर तुम्हाला खताची ग्रेड द्यायची त्याच्याबरोबर वापरून बघा. तर मी खताच्या ग्रेड जी रेग्युलर वापरतो त्याच्याबरोबर मी आपल्या कंपनीचं पी स्टार वापरलं. आणि मी मुद्दाम एका झाडापाशी आपली एक अशी काडी लावून ठेवली होती का झाडाला त्या मुद्दाम फुटवे किती निघतात, त्याची हाईट किती होते. तर मी लावल्यानंतर आज बघा त्याचा सातवा दिवस आहे, म्हणजे कालपासून सात सातवा दिवस आहे वापर झाल्यानंतर त्याचे इतके फुटवे जबरदस्त निघाले. आणि याची हाईट पण बघा सहा सात दिवसामध्ये किती वाढलेली आहे. तर औषधाचा भरपूर एक नंबर भारी रिझल्ट आहे. याचे बाकीच्या औषधापेक्षा दुप्पट नाही तर चौपट रिझल्ट आहे आणि कमी खर्चामध्ये त्याच्या म्हणजे कॉस्टच्या मानाने खूप जबरदस्त रिझल्ट आहे.
याचं प्रमाण काय वापरलं होतं तुम्ही?
प्रमाण मी आता माझे अडीच हजार रोप आहे, याच्यामध्ये मी पाचशे एम एल फक्त वापरलं होतं खताबरोबर, आर पाचशे एम एल वापरलं होतं अर्धा एकरसाठी.
म्हणजे थोडक्यात अर्धा एकरसाठी पाचशे एम एल. अच्छा,
तर मला त्याचे खूप जबरदस्त रिझल्ट भेटलेले आहेत. आणि इथून पुढे मी कोणत्या पिकाला हे मी म्हणजे वापरणार म्हणजे आणि बाकीच्या पण
तुम्ही आमच्या फार्मसन्स कंपनीवर किंवा या प्रोडक्टवर समाधानी आहात का?
अहो खूप समाधानी आहे. म्हणजे आतापर्यंत मी पाच सहा वर्षापासून शेती करतो, पण मला म्हणजे असे रिझल्ट कोणत्या औषधाने दिले नव्हते, म्हणजे जबरदस्त.
ठीक आहे शेठ, मनापासून धन्यवाद.
नमस्कार.